शर्विलच्या बर्थडे निमित्त शाळेत झाडं देण्यासाठी घेतलेली आहेत. आम्हाला त्यांना अशी मोठी झाडं द्यायची होती, फळझाडं वगैरे, पण त्यांनी सांगितलं की नको, जागा नाही आहे त्यांच्याकडे, कमी जागा आहे, औषधी वनस्पती द्या. आता इथे औषधी वनस्पती मिळणं कठीण आहे, फुलझाडं आहेत म्हटले औषधी वनस्पती द्या, म्हणून कडुनिंबाचं एक झाड घेतलं, पुन्हा कढीपत्ता घेतला आणि एक दोन भाजीपाल्याचं घेतलं, म्हणजे मिरची आणि वांग्याचं घेतलेलं आहे आणि कणेरी एक घेतलेली, असं केलेलं आहे. कारण जी हवी ती झाडं काही इथे मिळाली नाहीत, तर जी तिथे नर्सरीत होती, अगदी त्यांना छोटी हवी आहेत, जास्त अशी मोठी नको आहेत, म्हणजे नर्सरीत उपलब्ध होती ती झाडं घेतलेली आहेत. Many many happy returns of the day Sharu. धर तरी गाढवा. नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आहे शर्विलचा वाढदिवस, तर त्याच्या वाढदिवसानिमित्त शाळेत झाडं देणार आहोत. तर नर्सरीतून झाडं आणलेली आहेत, आता ती झाडं मी पॅक करते आणि त्याचा बघा कसा गाडीबरोबर खेळ चालू आहे. आता त्याचं सुद्धा शाळेला जायचं आवरलेलं आहे. आता मी सुद्धा झाडं पॅक करते आणि त्याला शाळेत सोडून येते. शिवाय आज मंगळवार आहे, भाजी पण आणायची आहे, आज सगळीच गडबड आहे, अजून केक बनवायचा आहे, तर आज भरपूर कामं आहेत. बर्थडे बॉय शाळेत जाण्यासाठी तयार झालेला आहे. कालच त्याला गिफ्ट मिळालेलं आहे, वाढदिवस आज, पण आजच्या वाढदिवसाचं गिफ्ट हे कालच मिळालेलं आहे. माझी जी मैत्रीण आहे ते आज गावी जाणार आहेत, तिकडे काम निघालेलं आहे, तर कालच ते येऊन रात्री गिफ्ट वगैरे त्याला देऊन गेलेले आहेत. हा, आज ह्या गाडीने शाळेत जाणार? अरे बापरे, कुठे बसणार? मग जा बाबा तुझ्या तुझ्या गाडीने, मी काही येत नाही. हा चालेल ना? हा, जा तुझी गाडी घेऊन जा. दीदीने पण रिमोटवरची गाडी आणली, काकीने पण रिमोटवरची गाडी आणली. मजा आहे ना? दोन दोन रिमोटवरच्या गाड्या झाल्या तुला. हम्म चालते ती, सेल संपले त्यातले. हम्म? हा, नवीन आणली की चालणार. ही चार्जिंग वाली आहे आणि दीदीने आणलेली सेलवरची आहे. हा हा, माऊला माऊला देणार आहे हो बी होय. हा. अरे बापरे, किती छान आहे गाडी, लाईट पण लागते की. अरे काकीने मस्त गिफ्ट दिलं की तुला. हम्म एका महिन्यात किती खेळणी झाली बघ. हं आज जरा पाऊस कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा सकाळपासूनच नाहीच आहे पाऊस. वातावरण पण पावसाचं नाहीये, छान असं आजचं वातावरण आहे. ठेव खालती, खाली ठेव, खालती ठेव पिशवी.
अरे बसलास तू. पाऊस गेला म्हटला, पण आता ऊन पाऊस सुरू झालेला आहे. आज तुम्हाला सांगितलं तुम्ही पाऊस नाही आज, पण आज छान असा ऊन पाऊस पडतोय. तर पाऊस येण्याची शक्यता आज खूपच कमी आहे. असं वातावरण झालं की शक्यतो करून मोठा पाऊस येत नाही.
Happy birthday, happy birthday, happy dear Happy many many happy returns of the day. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you म्हणले तू. Thank you म्हण. Thank you all of you.
हा छान. हे बघा मुलं काय सांगताय तुला, हे म्हणते मी तुला गिफ्ट आणतो, ते म्हणते मी तुला गिफ्ट आणतो. बऱ्याच जणांनी आणलेलं आहे त्याच्यासाठी काय काय. शिक्षकांनी मुलांनी पुष्पगुच्छ देऊन वर्गात त्याचा वाढदिवस साजरा केला. आणि इथे अशी पद्धत आहे की जे मूल जे रोप आणेल ते त्याच्या हस्ते लावलं जातं. तर शर्विलच्या हस्ते इथे कढीपत्ता लावला आणि ह्या साईडला कडुलिंब लावलेला आहे. शर्विलच्या वाढदिवसाचा केक बनवायला घेतलेला आहे. क्रीम आत्ता नुकतीच फेटली मी आणि म्हटलं केक बनवूया. तोपर्यंत मिस्टरांचा फोन आला की आमची जी ज्युडो कराटे क्लासची मुलं आहेत ते म्हणतात की सर शर्विलचा वाढदिवस आपण क्लासवरती करूया. तर परत मिस्टरांनी डबल दुसरा केक बनवायला सांगितलेला आहे. हा केक आहे तो इथले त्याचे आजूबाजूचे जे मित्र वगैरे आहेत त्यांच्यासाठी रात्री कापायचा होता. हा परत आता एक किलोचा मी केक बेक करायला ठेवते आणि हा साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान कापायचा आहे आणि हा रात्री कापायचा आहे केक. तर आता हा थीम केक होता. आता मिस्टरांनी सांगितलेलं की तिथे जो कापणार क्लासवरती तो पण थीम केक बनव. आता कोणत्या दोन थीम बनवायच्या हा आता डोक्यात खूप गोंधळ आहे. बघूया आता इकडे वेगळी थीम बनवायची की दोन्ही थीम एकच करायच्या, ते आता वेळेनुसार ठरवते, कारण वेळ खूप माझ्या हातात कमी राहिलेला आहे. केक हा कसा हा सेट होईल, जो अगोदर केलेला तो रात्री कापायचा त्यावेळेस तो सेट होईल, पण मेन म्हणजे हा क्लासवरती नेणार आहे तो केक सेट झाला पाहिजे, कारण आता अडीच वाजायला आलेले आहेत, फक्त अडीच तास आता माझ्या हातात आहेत. तर तो केक बेक करून केक बनवून तो सेट झाला पाहिजे. तर बघूया आता वेळेनुसार थीम तीच करायची की थीम बदलायची हे वेळेनुसार ठरवते. आता क्लासला नेण्यासाठी केक तिथे तयार केलेला आहे. मिस्टरांनी सांगितलं होतं की थीम केक कर. आता अचानक थीम कोणती करायची, तर घरात जे त्याच्या डंपर वगैरे काय होतं त्याचीच थीम केलेली आहे, कारण एमर्जन्सीला गाड्या कुठून आणणार, मग घरातच ज्या गाड्या होत्या त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि वरती स्पायडरमॅनचे वगैरे टॉपर लावून घेतलेला आहे. क्लासला नेण्यासाठी हा केक तयार झालेला आहे. चला आता पॅक करते आणि शर्विलची तयारी करून क्लासला घेऊन जाते.
किती दिसते.
छान किती दिसते फुलपाखरू. अरे ती फुलपाखरं पण पिवळ्याच कलरची झाली.
दोन दिवसावरती जिल्हास्तरीय स्पर्धा आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांची इथे जोरदार प्रॅक्टिस चालू आहे. वर्षभर ही मुलं प्रॅक्टिस करतातच, मग स्पर्धेच्या अगोदर सुद्धा जोरदार प्रॅक्टिस यांची चालू असते. इकडे बघा, इथे फाईट चालू आहे, बाकीची श-, मुलं शांत बसून बघतात, कारण प्रत्येकाचा नंबर हा येतोच. प्रत्येकजण थ्रो वगैरे कसं टाकायचं हे प्रत्येकजण अगदी बारकाव्याने बघत असतं. साधारण सहाला क्लास सुटतो, पावणे सहाच्या दरम्यान वगैरे केक कापायला घेतील, कारण मुलांची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे.
ये सर. वाढदिवस दोघांचे सांगितलं.
आमच्या क्लासचेच प्रशिक्षक अभिजित शेट्टी सर, त्यांच्या मुलाचा म्हणजे ध्रुवाचा सुद्धा आज वाढदिवस असतो. तर ध्रुवाचा एक केक आणलेला आहे आणि हा दुसरा केक शर्विलसाठी आहे.
आज आपल्या क्लासमधील आपला छोटासा खेळाडू शर्विल मारकड याचा आज वाढदिवस, त्याचबरोबर ध्रुव शेट्टी हा आपला एक विद्यार्थी आहे, त्याचाही वाढदिवस आहे. या दोन्ही खेळाडूंचा आपण या ठिकाणी वाढदिवस आनंदानं साजरा करूया. सर्वांनी.
अरे केक कापा.
एक आलो.
Happy returns of the day.
आता दुसरा या कापा या सर, या पुढे.
कापा कापा.
कॅमेरा दाखवा. चेहरे दिसतात का?
दिसतात काय आता काय उजेडच
पाठीमागे जरा न्या प्रकाशात चला.
उलट तुम्ही उलटे म्हटल्यानंतर तसे दिसणार.
हो पाठीमागे. आता कसं चमकायला लागले बघा. या मागे बर्थडे बॉय.
आणि केक पुढे.
केक राहिले तिकडे. आता दिसणार.
तेव्हा मुलाने केक कापला, बाजूला झाले, पण मुली मात्र एक्सपर्ट असतात. मुलींनी केक कापून फरसाण वगैरे प्लेटमध्ये भरून मुलांना द्यायची तयारी चालू. केक तयार झालेला आहे. ट्रेनचे शर्वीने चालवून सगळं सेल डाऊन केलेले आहेत. बाहेर मुलं वगैरे सगळे आलेले आहेत.
नको नको, थांब, मग नंतर नंतर.
गुम गुम गुम.
हा हा, ओके, गुड. राहू दे फक्त, ती करेल. हा, राहू दे हात हात फक्त. अरे अरे, हळू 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 हळू. Happy birthday to you.
Happy birthday dear.
Happy birthday.
Photo मार. थांबा.
इकडे बघा. आता काय करणार फुगा आहे.
हा, फोटो एक मारतो. हा, फोटो मारतोय.
अगं पण की बोललो मी.
प्रोजेक्ट पण बनवायचा.
फू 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 द्या आणि फू गेला, सब फुटून गेले सगळे.
चला.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
लय आकात करतोय तरी बी सर्दी झाली, नरमलाय म्हणून शांत बसलाय.
तरी देव काय परिणाम काय नाही.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही. वरी गेला की हा- हाक मारणार, दादा, अरे दादा गेला शाळेला, कुठं गेला, कुठं गेला?
दादा नऊ वाजता उठतो.
कसं वाटतंय?
छान.
हं?
बस.
कसा गेला तुला आजचा दिवस?
चांगला.
चांगला गेला? दररोज असावा असा दिवस?
हो.
हां, दररोज असावा. हं? होय की नाही? दररोज अशी सगळी मुलं एकत्र जमावीत, मजा मस्ती करावी, होय ना?
अभ्यास नाही करावा.
हां, अभ्यास करावा नाही आणि आणि काही केलं तर कोण ओरडणार नाही, होय ना?
त्याला चोडणार.
कोणाला?
त्याची चुकी आहे म्हणून.
हं. असं म्हणणार आहे. चला मग आता व्हिडिओचा एंड करूया.
आजचा व्हिडिओ कसा वाटला? Like, share, subscribe.
Surprise नाही, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
न मम्मी, नवीन असेल तर सब लाईकला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि गुड नाईट म्हण.
Good night, see you, bye.
bye. हं. हं, परत भेटू आपण.
पण नवीन व्हिडिओमध्ये.
हां, ओके, बाय.